नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलासराव पाटील यांची अवैध धंदे करणाऱ्यावर मोठी कारवाई. दिनांक 5 एप्रिल 2025 व दिनांक 6 एप्रिल 2025 व दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी अवैध दारू व जुगार कायद्यांतर्गत पोलीस स्टेशन नांदुरातर्फे करण्यात आलेल्या कारवाई माहिती खालीलप्रमाणे. दारूबंदी कायद्यांतर्गत करण्यात आलेली कारवाई. 1. दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी ग्राम शेलगाव मुकुंद, तालुका नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे राजेंद्र हरिभाऊ वानखडे, वय 40 वर्ष, राहणार शेलगाव मुकुंद, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच 90 mlच्या एकूण 12 नग सीलबंद शिशा किमती 500 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 2. दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी ग्रामवाडी, तालुका नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे यादव शंकर खंडारे, वय 65 वर्ष, राहणार वाडी, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून हातभट्टीची 5 लिटर दारू किमती 550 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला. 3. दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी ग्राम नायगाव, तालुका नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे दिलीप दशरथ सपकाळ, वय 40 वर्ष, राहणार नायगाव, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच 90 mlच्या 10 नग शिशा किमती 400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद आरोपितांविरुद्ध दारूबंदी कायदा कलम 65 ई प्रमाणे कारवाई करण्यात आली. जुगार कायद्यांतर्गत करण्यात आलेली कारवाई. 1. ग्राम अलमपूर, तालुका नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी आरोपी नामे अमोल एकनाथ वानखेडे, वय 35 वर्ष, राहणार कुरा काकोडा, तालुका मुक्ताईनगर. 2. अश्विन सुनील बगाडे व 20 वर्ष, राहणार आलमपूर, तालुका नांदुरा यांच्याविरुद्ध जुगार कायद्यांतर्गत कारवाई करून त्यांच्या ताब्यातून नगदी रुपये, जुगाराचे साहित्य, तिथली भवरा बोर्ड असे एकूण किमती 1200 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच 2. दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी ग्राम चांदूर बिस्वा बस स्टँड येथे आरोपी नामे प्रल्हाद उत्तम कठाडे, वय 35 वर्ष, राहणार चांदूर बिस्वा, तालुका नांदुरा यांच्या विरुद्ध जुगार कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून नगदी व जुगाराचे साहित्य असा एकूण किमती 350 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 3. दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी ग्राम अलमपूर येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे श्रीराम सुपडा भाटे, वय 45 वर्ष, राहणार आलमपूर, तालुका नांदुरा यांच्याविरुद्ध जुगार कायद्यांतर्गत कारवाई करून त्याची ताब्यातून नगदी व जुगाराचे साहित्य, तिथली भवरा बोर्ड एकूण किमती 1000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
नमूद आरोपी ताविरुद्ध कायदेशीर कारवाई करून 12 अ महाराष्ट्र जुगार अधिनियम अन्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदरची कारवाई श्री विलास पाटील, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन नांदुरा यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे स फौजदार संजय निंबोलकर, पोहेका मिलिंद जवंजाळ, अमोल खोंदिल, प्रमोद चिखलकर, उमेश भारसाकळे, पोना विक्रम राजपूत, पॉका शकील तडवी, विनोद भोजने, विनायक मानकर, आकाश बुलनकर, जगन्नाथ खैरे यांनी केली आहे.